रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील प्रसिद्ध काशिद समुद्र किनाऱ्यावर शनिवारी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. फिरायला आलेल्या अकोला जिल्ह्यातील विद्यार्थ्यांपैकी दोघांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला असून एकाला वाचवण्यात यश आलं आहे. पर्यटन हंगामाच्या सुरुवातीलाच घडलेली ही घटना संपूर्ण परिसरात शोककळा पसरवणारी आहे.
मुरुड तालुक्यातील प्रसिद्ध काशिद समुद्र किनाऱ्यावर शनिवारी सायंकाळी भीषण घटना घडली. अकोला जिल्ह्यातील तीन शिक्षक आणि बारा विद्यार्थी रायगड जिल्ह्यात शैक्षणिक सहलीसाठी आले होते. सायंकाळच्या सुमारास ते काशिद किनाऱ्यावर फिरायला गेले. त्या दरम्यान विद्यार्थ्यांपैकी तीन जण पोहण्यासाठी समुद्रात उतरले. पाण्याची खोली आणि लाटांचा जोर लक्षात न आल्याने तिघेही बुडू लागले. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांनी तात्काळ मदतीचा प्रयत्न केला. त्यातील एक विद्यार्थी आयुष बोबडे याला वाचविण्यात यश आलं, परंतु दुर्दैवाने आयुष रामटेके आणि राम खुटे हे दोघे पाण्यात बुडाले. थोड्याच वेळात दोघांचे मृतदेह समुद्र किनाऱ्यावर सापडले. मृतदेहांना बोर्ली प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. या घटनेने अकोला जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या परिवारात आणि मित्रपरिवारात हळहळ व्यक्त केली जात आहे. पर्यटन हंगामाच्या सुरुवातीलाच घडलेली ही दुर्घटना प्रशासनासाठी धोक्याची घंटा ठरत आहे.